शेतकरी हा जसा या समाजातला प्रमुख घटक मानला जातो, तसंच कामगार वर्गाला देखील या समाजात अनन्यसाधारण महत्त्व आहे. त्याच्या कामाचं महत्त्व आणि योगदानाला योग्य तो न्याय मिळावा म्हणून आम्ही कामगार न्यायाची उभारणी केली आहे. चला, त्याबद्दल माहिती जाणून घेऊ. 1. श्रमाचा आदर. दैनंदिन मजुरी किमान 400 रुपये मनरेगामध्ये देखील लागू करू. 2. सर्वांसाठी आरोग्य हक्क. 25 लाख रुपयांचे आरोग्य कवचाची हमी Congress देते. यात हॉस्पिटल, डॉक्टर, औषध, चाचणी, शस्त्रक्रिया या सर्व सुविधा मोफत असतील. 3. शहरी रोजगाराची हमी. Congress सरकार शहरी भागांसाठी रोजगार हमी कायदा आणून सार्वजनिक पायाभूत सुविधा निर्माण करण्यावर लक्ष केंद्रित करेल. 4. सामाजिक सुरक्षा. असंघटित कामगारांसाठी जीवन आणि अपघात विमा देण्यात येईल. 5. सुरक्षित रोजगार. मुख्य सरकारी कामातील कंत्राटी पद्धती मजुरी थांबवणार. कामगारांच्या हक्कांचे संरक्षण करून त्यांचे कल्याण सुनिश्चित करून न्याय कामगार बाजाराला चालना देण्यासाठी Congress सरकार तत्पर आहे.